हॅलो दोस्तांनो, तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती आपल्या स्वातंत्र्याची गोष्ट आहे. ऐकायची आहे का मग? चला तर मग ऐकूयात. गोष्टीचं नाव आहे स्वातंत्र्य दिवस. लेखक Roslien Juliet, अनुवाद Pratima Pathak. एके दिवशी संजू आणि त्याची आजी जवळच्या बागेत फिरायला गेले. त्यांना पक्ष्यांना खायला देण्यात आनंद असायचा, म्हणून त्यांनी काही धान्य सोबत आणले. आजीने सांगितले, संजू, उद्या स्वातंत्र्य दिन आहे. संजूने कुतूहलाने विचारले, आजी, स्वातंत्र्य दिन म्हणजे काय? तिने सांगितले, चल घरी परत जाऊया, मग मी तुला या खास दिवसाबद्दल एक पुस्तक वाचून दाखवेन. ते घरी परत आल्यावर आजी उत्सुकतेने म्हणाली, चल संजू, स्वातंत्र्य दिन हे पुस्तक एकत्र वाचूया. भारत ही आपली मातृभूमी, संस्कृती आणि परंपरांनी समृद्ध एक सुंदर देश होता. एके दिवशी इंग्रज भारतात आले आणि त्यांना आपल्या देशावर राज्य करायचं होतं. इंग्रज भारतात आल्यानंतर भारत स्वतंत्र नव्हता. सर्व लोकांना त्यांच्यापासून मुक्त व्हायचे होते. महात्मा गांधीजी, सुभाषचंद्र बोस आणि इतर अनेक शूर लोकांनी खूप कष्ट केले आणि सर्वांना सांगितले की भारत स्वतंत्र झाला पाहिजे. त्यांना भारत देश आनंदी हवा होता. खूप प्रयत्न आणि बलिदानानंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत अखेर स्वतंत्र झाला. ही जणू काही एक जादूची चावी होती जिच्यामुळे भारत स्वतंत्र झाला. या खास दिवसाची आठवण म्हणून दरवर्षी आपण भारतामध्ये हा दिवस गाणी गाऊन आणि आपला सुंदर ध्वज फडकावून आनंद साजरा करतो. स्वतंत्र आणि आनंदी राहणे किती छान असते हे लक्षात ठेवण्याचा हा दिवस. गोष्ट ऐकल्यानंतर संजू उत्सुकतेने म्हणाला, आजी, मला स्वातंत्र्य दिन साजरा करायचा आहे. मी आपला भारतीय ध्वज काढू का? आजी म्हणाली, नक्कीच संजू, तू सुरुवातीच्या वरच्या बाजूला केशरी, त्यानंतर पांढरा आणि तळाशी हिरवा रंग देऊन ध्वज रंगव. आजीने संजूला ब्रशने रंग द्यायला मदत केली आणि त्यांनी मिळून भारतीय ध्वज रंगवला. वा, ध्वज सुंदर दिसतोय, संजू म्हणाला. चला अभिमानाने म्हणूया, जय हिंद. काय मग, तुम्ही पण केला का स्वातंत्र्य दिन साजरा? मला नक्की कळवा. धन्यवाद.